चांभार लेणी येथील अज्ञात व्यक्तीच्या खून प्रकरणातील चार आरोपींना अटक, गुन्हे शाखा युनिट 1ची कामगिरी. 22/6/2025 रोजी सायंकाळी 6:45 वाजता एका अज्ञात आणि अनोळखी इसमाचा मृतदेह चांभार लेणी या परिसरात सापडला आणि या अनोळखी मृत असलेल्या इसमाच्या तोंडावर, डोक्यावर वार करून त्याला जीवे ठार मारल्याचा प्राथमिक अंदाज आला होता. या संदर्भात पोलीस हवालदार प्रभाकर सोनवणे यांनी म्हसरूळ पोलीस ठाणे येथे तक्रार दिली आणि या तक्रारीनंतर म्हसरूळ पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखा युनिट 1च्या कर्मचारी हे कामाला लागून मयत असलेल्या इसमाला कोणी मारले याचा तपास करत होते. अखेर या खुनाचा उलगडा करत गुन्हे शाखा युनिट 1च्या अधिकारी तसेच कर्मचारी यांनी चार आरोपींना अटक केली आणि याचीच माहिती गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. अमर सोळंके, बी.
बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू 11 दिवस आम्ही CCTVची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ, दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः 200-200 किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला
सोळंके, BBS news, Nashik.